Narendra Modi यांनी रविवारी तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतली. मोदींची तिसरी टर्म रविवारपासून सुरू झाली आणि सोमवारपासूनच modi सरकार ॲक्शन मोडवर आलं. भाजपचे मावळते राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांना यावेळी मंत्रिपद मिळालंय. शिवराज सिंग चौहान, मनोहरलाल खट्टर या अनुभवी खासदारांनाही मंत्रिपद देण्यात आलंय. अशावेळी भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष कोण याकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. नवं सरकार स्थापन झाल्यानंतर भाजपमध्ये संघटनात्मक पातळीवर बदलांची प्रक्रिया सुरू झाली आहे. नवीन राष्ट्रीय अध्यक्षांची निवड बाकी होती आणि आता jp nadda सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर पक्षाला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार हे स्पष्ट झालंय. नड्डा यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ जानेवारीत पूर्ण झाला आणि त्यांना लोकसभा निवडणुकीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. त्यामुळे आता नवे अध्यक्ष कोण याबाबत काही नावांची चर्चा होतीये. केंद्र सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या अनेकांना यावेळी सरकारमध्ये स्थान मिळालेलं नाही, त्यामुळे त्यांच्याकडे संघटनेची जबाबदारी दिली जाऊ शकते. असं झालं तर माजी माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांना संधी मिळू शकते. ते यापूर्वी भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष होते. या पदासाठी सरचिटणीस विनोद तावडे यांच्याही नावाची चर्चा आहे. राष्ट्रीय राजकारणात येण्यापूर्वी ते राज्य सरकारमध्ये मंत्री होते. सध्या ते बिहारचे प्रभारी सरचिटणीस आहेत. लोकसभा निवडणुकीदरम्यान त्यांनी अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. त्यामुळे या निवडीकडे आता साऱ्यांचं लक्ष असणार आहे. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.